सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग बासष्ट. अभंग क्रमांक एकशे बासष्ट. हनुमंत महाबळी. रावणाची दाढी जाळी एक, तया माझा नमस्कार. वारंवार निरंतर ध्रुव करोनी उड्डाण. केले लंकेचे शोधन दोन, जाळीयेली लंका. धन्य धन्य म्हणे तुका तीन. अर्थ, हनुमंता, तुम्ही प्रभू रामचंद्रांचे सेवक आहात म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. हे श्रेष्ठ वीरा, भक्तीच्या वाटा कोणत्या आहेत त्या आम्हाला दाखवा. तुम्ही शूरवीर धैर्यवान आहात, पुरुषार्थ करणे तुम्हीच जाणता व स्वामीची तत्परतेने सेवा करता. तुकाराम महाराज म्हणतात, हे रुद्र, तुम्ही अंजनीमातेचे सुपुत्र आहात.